याच्यात पण छान सबस्क्रायबर भेटते वाघदादा. वाघदादा याच्यात पण नाही हो गेली, कुठं दिसूनच तर नाही राहिलं, दिसूनच तर नाही राहिला हो पण.
हे बघा आता. याच्यावर टच करायचं इथं. इथं ते लिहायचं ना, हे हे आहे ते. दिसलं का वाघदादा? हे जे आहे ना, हे ऑन करायचं. दिसत आहे का? हे ऑन करायचं. हा, दिसत आहे. मग हे झाल्यावर ना, हे इथं हे पण ऑन करायचं. ऑन केलं का इथं ना, इथं ना तारीख वगैरे टाकायची. तारीख वगैरे आजचीच टाकायची. इथं दुसऱ्या दिवसची तारीख येते ते टाकायची. आणि मग हे तारीख टाकली, मग तारीख टाकली का असं येतं. मग इथं टायमिंग टाकायचा. आता बारा तीन होत आहे.
चालू झाली.
हां, आजची किती तारीख आहे?
अकरा चालू झाली.
अकरा.
हो, बारा वाजतापासून अकरा चालू झाली, उद्याची तारीख आहे.
अकरा तारीख आहे. हां, मग इथं बारा एक म्हणजे इथं बरोबर टायमिंग लावून ठेवायचा. इथं अशी दोन तीन अशी मिनटं येते ना ते. एक मिनटं.
बरं, भिजून जातो.
हो, बारा.
नाही पाय दाबून झालं ना
मी बिचकल्यासारखीच करून राहिली.
नाही पाय त्याचा पडून.
हे बघा, असं येतं, दिसत आहे का? हे असं दिसलं का मग याच्यावर इथं अशी इथे मिनटं येते बघा, इथं मिनटं येते. इथं मी आता चार मिनटं झाले ना, असं पाच एक मिनटानं असे सोमवार लावून ठेवायची. सोमवार लावलं का मग इथं ओके करायची. ओके केलं का इथं नेक्स्ट करायची. नेक्स्ट केलं का बघा, आता माहीत नाही डबल डबल चालू होईन का तो. मग हे असं येते, इथं टच करायचं. हे बघा, इथं टच करायचं, मग हे असं येते.
हा,
हे बघा, दिसलं का?
हा, हो हो बाप्पा,
मी पाहत आहे का? वाघदादा गेले का काय? मग असं आल्यावर ना इथं गो नाही करायचं, इथं नाही कॅमेरा ऑफ करायचा. कॅमेरा ऑफ केला का मग गॅलरीत जायचं, मग असं करायचं. मग इथचा एखादा फोटो असा मी फक्त ठेवून दाखवतोय. आता कुठला फोटो ठेवून दाखवू? कुठला फोटो ठेवून दाखवू आता मी? आता ह्याच ठेवून दाखवते मग बदाडा फोटो. मग इथं गो करून टाकायचं. गो केला का ते लाईव्ह चालू होऊन जाते. हे अशी चालू होऊन जाईन तो, समजलं का? बस असंच राहते. मग या फोटोला ॲडजस्टमेंट करायचं. मग इथून आवाज बंद करायचा. या फोटोवर टच करायचं, इथून आवाज बंद करायचा, हे इथून कॅमेरा बंद होते. आणि हे मेसेज ऑन करायचं असेल तर ऑन करू शकता तुम्ही.
का समजलं असेल तर सांगा. पाहतो आहे. झालं, अशीच चालू राहते, अशीच चालू राहील. तुमच्या जिथं फोटो असते ना तिथेच थांबून राहीन ते लाईव्ह, फक्त गो करायची तिले. आता मी बंद करत आहे, मग इथून बंद करायची बस, असं राहते ते. झालं, तितकीच सेटिंग होती, मग झालं.
दाखवत.
झोपले नाही का अजून? काय दाखवत आहे मामी?
अशी कशी हो भाजी?
वाघदादाला वय समजलं का वाघदादा? वाघदादा समजलं का?
हा.
समजलं का नाही समजलं? अजून सांगू का? एक वेळा सांगू का अजून? Okay, thank you. अजून एक वेळा सांगून देते समजून चांगले. तुम्ही पहिले बी कॅमेरा बंद करू शकता म्हणा. हे बघा, या पेन्सिलवर टच करायचं. पेन्सिलवर टच केला का हे आहे ना ग्रीन स्कार्ट, हे बघा, हे आहे ना, याच्यावर टच करायचं. याच्यावर टच केलं का इथं टायमिंग टाकायचं. एक एक वेळा अजून ट्राय करून दाखवते. इथं टाकायची तारीख, तिथं दुसऱ्या दिवसची तारीख येते, आपण पहिल्या दिवसची टाकायची. मग आता वाजले बारा, मग हे असं येते बघा. मग इथं मिनटं टाकायचे. आता किती मिनटं झाले? बारा अजून आठ. आपण इथं ना दहा टाकून द्यायचे, मग का नाही बराबर येते बघा. मग ना नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केलं का मग असं येते. हे बघा, असं येते, हे असं येणार असं. हे बघा, मग याच्यावर ना टच करायचं. मग ना आपल्या गॅलरीमध्ये जायचं, जिथे फोटो असते ना त्या गॅलरीत जायचं. मग तिथे जाऊन ना तिथे जाऊन का करायचं, एक फोटो कुठला बी असा ठेवायचा. आता हा फोटो तुम्हाला घ्यायचा आहे बा. मग त्याला का करायचं, आवाज बंद करू शकता तुम्ही इथून. हा इथून आवाज बंद करायचा आणि इथून कॅमेरा ऑन होते बघा. इथून हे दिसते, इथून कॅमेरा ऑन होते, इथून आवाज बंद होते आणि इथून मॅसेज दिसेल तुम्हाला. हे ऑन करू शकता तुम्ही, मी ना बंद करून ठेवलाय. आणि मग इथून ना गो करायचं, लाईव्ह गो. इथून गो केल्याशिवाय ना तुमची लाईव्ह चालूच नाही होणार. इथून लाईव्ह गो करायची.
मग तुमची लाईव्ह ना अशीच राहणार, जशी अशी आहे ना अशीच राहणार तुमची लाईव्ह. मामा लाईव्ह लवकर बंद केली हो तुम्ही. वाघ दादा फरक शिकून घ्या. समजलं का आता? मग हे असंच राहीन, गॅलरीतच राहा लागन तुम्हाला, तिथं टच उच बी नाही करा. हां, आणि कोणाचे फोन आले हे लाईव्ह ना फक्त रात्रीचीच चालू करा आणि लवकर सकाळ निघायच्या पहिले बंद करा, कोणाचे फोन यायच्या पहिले. याच्यावरनं आपले फोन नंबर बी दिसत असते, कोणाचा मेसेज आला तो पण दिसत असते. त्याच्या यानं एक तर दुसरा वायफाय असेल तर आपलं सिम एरोप्लेनवर लावून ठेवा आणि मग हे लाईव्ह चालू करून ठेवा. गेले का वाघदादा? नाही तर तुम्ही सिम चालू राहीन आणि कोणाचा फोन नंबर व्हायरल होऊन जाणार. इथून बंद केली का मग ते आपोआप होऊन जाते. समजलं का मामी? तुम्ही करतात का असं लाईव्ह चालू? कधी कधी करते रात्रीची. यूट्यूबवर शिकले तुम्ही. पाची नमस्कार. ओके सर्वांना good night, good night, good night. पण लाईव्ह चालू करायच्या वक्ती ना वायफाय असेल ना तर वायफायवरच हे लाईव्ह चालू करा आणि एक तर दुसऱ्या मोबाईलमधून नेट घेऊन हे चालू करा, नाही तर मग ना अर्ध्या रात्री तुम्हाला फोन येत नसेल बारा नंतर, तेव्हा हे लाईव्ह चालू करा. कोण दुश्मन हो माय? दुश्मन नाही, कोणी फोन करते ना रात्री, कोणी पण फोन करते ना ते व्हायरल होऊन जाणार मग ते नंबर. अपर्णा ताई आणि मी दुश्मन आहेत.
तुमचं नाव हो का? छान सल्ले देता तुम्ही. दुश्मन तुम्ही. Bye bye, good night. हो अपर्णा मॅम. जेवल्यात का? हो, जेवण झालं. जेवण झालं हो. ते वाघदादासाठी लाईव्ह चालू केली होती. Good morning, bye. ओळखलं का? ओळखलं ओळखलं. शुभम भालेराव दादा, मशिवले दादा, ओळखलं नाही तुम्हाला?